शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस. आजही सकाळीच मी मस्त अशी तयार झाली आहे. तर चला करूया कामाला सुरुवात. पहिल्यांदा तर मी घरच्या देवांची पूजा केली. असं केल्याने दिवसभर मन खूप प्रसन्न राहतं. आता काढते रांगोळी. त्यासाठी उंबरठा मी पाण्याने स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे. त्यावर हळदीचे लेपनही केलेले आहे. आता त्यावर मी रांगोळी काढते. मला ना रांगोळी काढायला फार आवडते. एवढी काही जास्त जमत नाही, तरी पण वेगवेगळ्या डिझाईन्स काढण्याचा मी नेहमीच प्रयत्न करते. तुम्ही बघू शकता माझी मस्त अशी रांगोळी तयार झालेली आहे. त्यानंतर लगेचच मी मुलांचा आणि मिस्टरांचा नाश्ता आणि डब्बाही बनवला. नाश्त्यासाठी बनवलेला आहे शेवयांचा उपमा आणि डब्यासाठी सोया चिली आणि चपाती. हे बघा, मी माझ्या दोन्ही मुलांचे डब्बे भरलेले आहेत आणि मुलांना नाश्ताही दिलेला आहे. दोन्ही मुलांनाही नाश्ताही केला. मुलगी गेली स्कूलमध्ये आणि मुलगा गेला ऑफिसला. थोड्याच वेळाने माझे मिस्टरही ऑफिसला गेले. तर आज मी सकाळीच कोणत्याही देवीला गेली नाही, कारण की आज मी जाणार आहे दुपारनंतर. तर आज तिथून यायला मला उशीरच होणार आहे, म्हणून मी रात्रीचं जेवणही बनवून चाललेले आहे. तर रात्रीसाठी मी बनवलेलं आहे डाळ आणि चवळीची भाजी. भात मी आल्यावरच बनवेन. आता माझीही रात्रीची तयारी करून ठेवते. इथं बाउलमध्ये मी घेतलेले आहेत बदाम आणि काजू. हे काजू तुम्हाला एकदम व्हाईट दिसत नसतील, कारण की हे काजू आहेत आमचे घरचे काजू, एकदमच ऑर्गॅनिक आणि केमिकल विरहित. आता तिथून आल्यावरच मी या ड्रायफ्रूटचं काय करणार आहे हे मी तुम्हाला दाखवेन. आता वाजलेले आहेत दुपारचे 3 आणि मी चाललेले आहे माझ्या माहेरी. कोपरखैरणे हे माझं माहेर आहे. नवरात्रीमध्ये माहेरच्या देवांचेही दर्शन घ्यायचं असतं. दरवर्षी नवरात्रीमध्ये आम्ही आमच्या माहेरच्या देवांचं दर्शन घेतोच. तर आजही मी आणि माझी बहीण आलेलो आहोत आमच्या माहेरच्या पाटील कुटुंबीय देवाऱ्यात. माहेरच्या देवांचे मस्त असे दर्शन घेतले. तिथून गेलो आईकडे. मग माझी वहिनी, मी आणि माझी बहीण निघालो आशापुरा देवीला. माजीवाडा कापूरबावडी येथे आशापुरा देवीचं छान असं मंदिर आहे. तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवते मी. दरवर्षी आम्ही इथे दर्शनासाठी येतच असतो. आता मातेचे छान दर्शन घेतले आम्ही आणि आम्ही निघालो ठाणा टेंभी नाका देवीच्या दर्शनाला. इथेही बरीच वर्षापासून आम्ही आईच्या दर्शनासाठी येतच असतो. आईचे दर्शन घेतले, आईची ओटी भरली आणि इथे ना दरवर्षी नवरात्रीमध्ये खूप मोठा बाजारही भरतो. आता इथपर्यंत आलोय आणि शॉपिंग नाही करणार असं तर होणारच नाही. तर आम्ही तिघीही ना मस्त असा बाजार फिरलो आणि तिघींनी मस्त अशी शॉपिंग केली. घरी यायला थोडा उशीरच झाला. जेवण तर मी बनवूनच गेली होती. आता बनवते माझ्यासाठी फलार. हे बघा, हे बदाम जे आहेत ते सोलून घ्यायचे आहेत आणि सर्व जे ड्रायफ्रुट्स आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत. थोडीशी साखर आणि थोडंसं दूध टाकून हे आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, जाडसर असं शेक तयार झालेला आहे. आता तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं दूध टाकू शकता. मस्त असा शेक तयार झालेला आहे, एकदम भारीच झालेला आहे. आता ना मी हे ड्रायफ्रूटचं मिल्कशेक आणि केळं खाणार आहे. तर असा होता माझा नवरात्रीचा पाचवा दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.